लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे मुंबईमधून. देशातील एकात्मता अबाधित राखण्यासाठी सर्वधर्मीय धर्मगुरूंचे सद्भावना संमेलन पत्रकार भवन मुंबई येथे संपन्न झाले. सदर धार्मिक जनमंच आयोजित सर्वधर्मीय संमेलनाला यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील संत साहित्याचे अभ्यासक सय्यद सलमान, सत्यपाल महाराज यांचे शिष्य प्रबोधनकार पंकजपाल महाराज, कीर्तनकार देशमुख, निरंकारी मिशनचे फुलसिंग महाराज इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. या संमेलनाला महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील सर्व धर्म, पंथ, संप्रदायाचे धर्मगुरू, महंत इत्यादींनी हजेरी लावली होती. यामध्ये प्रामुख्याने जमाते इस्लामी हिंदचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तसेच धार्मिक जनमंचचे राष्ट्रीय सचिव इंजिनियर सलीम तसेच महाराष्ट्र जमाते इस्लामी हिंदी राज्य अध्यक्ष मौलाना इलियास फलाई साहब, या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर रफिक पारनेर हे होते. संपूर्ण देशामध्ये सद्भावना, शांतता कायम टिकवून ठेवण्यासाठी उपस्थितांनी आपली भूमिका विशद केली. तसेच पुढील संमेलनाकरिताही नियोजन करण्यात आले आहे. अशा प्रकारचे सद्भावना संमेलन वारंवार आयोजित करण्यात यावे असेही उपस्थितांनी यावेळी सांगितले.
मूल्यों के आधार पर हम किसी का अनादर नहीं कर सकते, हम किसी पर अन्याय नहीं कर सकते. हम सब शांति चाहते हैं और हम सब शांति की बातें भी करते हैं, लेकिन स्थायी शांति और सच्ची शांति न्याय के बिना नहीं आ सकती. न्याय के बिना शांति नहीं हो सकती. हमारे दोस्त हैं दिल्ली में, वो अक्सर अपने भाषण में एक बात कहते हैं, हम सबको शांति चाहिए, मगर हमको शमशान की और कब्रिस्तान की शांति नहीं चाहिए. हमको इंसानी समाज के अंदर शांति चाहिए और वो शांति तब मिलेगी जब सबके साथ न्याय होगा, सबके साथ इंसाफ.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.